नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला ही जे खत आहे आपलं दहा किलोची पॅकिंग मी कंपनी थ्रू डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचते याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर आपण सर्वात पहिले आपलं रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपला आधार कार्ड नंबर वगैरे कंपनीला देऊन आपला आधार कार्ड वरती जो आपला ऍड्रेस आहे किंवा आपल्याला जिथे खत पाहिजे त्या ऍड्रेस वरती आपल्याला हे खत मिळतं. तर मला हे चार दिवसात मिळालेलं आहे आणि आज आपण याची अनबॉक्सिंग करणार आहोत. तर हे खत आपल्याला दहा किलोच्या पॅकिंग मध्ये मिळतं, त्यानंतर पाच किलोच्या पॅकिंग मध्ये मिळतं. याच्यावरती माझा ऍड्रेस दिलेला आहे, त्यानंतर कंपनीचा ऍड्रेस दिलेला आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर असतो, त्याचबरोबर कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर सर्व माहिती दिलेली असते. तर चला आपण याला अनबॉक्सिंग करायला स्टार्ट करूया. तर आपण याची बघितली तर पॅकिंग खूप स्ट्रॉंग आहे, खूप हार्ड पॅकिंग केलेलं आहे, कारण की कंपनी थ्रू माल डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे त्यांना पण. आणि एक चांगलं नातं कंपनीचं आणि शेतकऱ्यांचं यांनी टिकून ठेवलेलं आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून कंपनी काम करते डायरेक्ट घरपोच सेवा शेतकऱ्यांसाठी. तर मी हे चार दिवसापूर्वी मागितले होते, तर आज मला हे आलेले आहेत आणि आपण याची अनबॉक्सिंग करून सर्व शेतकऱ्यांना आपण बघू शकतो. विश्वास ठेवणे महत्वाचे असते आणि आज या कंपनीवर ते खूप सारे लाखो शेतकरी हा माल विकत घेत आहेत. तर याची आपण अनबॉक्सिंग केलेलं आहे. याच्यावरती माझा ऍड्रेस वगैरे, त्याचबरोबर कंपनीचा ऍड्रेस म्हणजे मला सेंड केलंय त्यांनी आणि कुठून कुठपर्यंत केलेलं आहे, आणि त्याचबरोबर कंपनीची सर्व माहिती याच्यावरती दिलेली असते. तर आपण बघितलं तर यात आपल्याला काय काय इक्विपमेंट मिळणार आहेत आणि काय काय माहिती त्यांनी दिलेली आहे, तर चला आपण पूर्ण बघूया. तर आता हा आपला दहा किलोचा खताचा बॉक्स पूर्णपणे ओपन झालेला आहे. आता आपण मध्ये बघितलं तर आपल्याला एक एक किलोच्या बॅगा मिळतात. त्याचबरोबर आपल्याला हे त्यांनी माहिती दिलेली आहेत, म्हणजे खताची वगैरे पॉम्पलेट्स वगैरे दिलेले आहेत. हे आपल्याला तीन चार मिळालेले आहेत, आपण ते बघू शकतो आणि आपण हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो. आपण खत घेतल्यानंतर आपल्या आजूबाजूच्या किंवा आपल्या मित्र परिवारातील शेतकरी बांधवांना हे पॉम्पलेट द्यायला विसरू नका, म्हणजे सेंद्रिय शेती वाढत जाणार आणि आपल्या कंपनीचा त्याचबरोबर आपलाही चांगलाच हातभार या ऑर्गॅनिक शेतीमध्ये चांगली मदत होणार. तर बघितलं तर आपली ही एक किलोची एक पॅकिंग आहे आणि आपल्याला कंपनी थ्रू डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत मिळत असल्यामुळे आपल्याला याची कमी रेटमध्ये मापात आणि बरोबर भावात आपल्याला मिळतं ते. तर बघितलं तर याच्यामध्ये आता आपल्याला दहा पॅकिंग मिळाले आहेत. आपण हे दहा किलोचा बॉक्स ऑर्डर केला होता, तर याच्यामध्ये आपल्याला दहा एक एक किलोच्या दहा मिळालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हे जर बघितलं तर हे खत बायोसर्ट इंटरनॅशनल या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने याला सर्टिफिकेशन केलेलं आहे आणि हे खत एकदम उत्तम प्रतीचे आहे. आणि यात जर बघितलं तर आपल्याला हे सॉलिड फॉर्म मध्ये म्हणजेच आपल्याला हे पावडर फॉर्म मध्ये मिळतंय आणि हे वॉटर सोल्युबल आहेत. आणि ही कंपनी लांबची नाही, आपल्या धुळ्यातली म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधली कंपनी आहे. तर आपण याला सर्व पिकांसाठी वापरू शकतो. हे खत एकदम उत्तम आहे. यामुळे आपल्या पिकाची त्याचबरोबर आपली शेतीची चांगली क्वालिटी वाढते. आपल्या पिकाची क्वालिटी वाढल्या कारणाने आपल्याला बाजारात भावही चांगला मिळतोय. तर बघितलं तर आपल्याला दहा बॉक्स मिळत आहे. त्याचबरोबर एक एक स्पुंज प्रत्येक शेतकऱ्याला आपण एक एक बॉक्स बरोबर एक एक स्पुंज पण देतोय. तर या दहा किलोचा आपण बॉक्स मागितला होता आणि आपल्याला तो चार दिवसात मिळालेला आहे. जर तुम्ही तुमचा बॉक्स मागवत इच्छित असाल तर आमच्याशी संपर्क साधायला विसरू नका. धन्यवाद.